आज बारामती तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं या ढेकळवाडी गावामध्ये हा गावभेट दौरा आयोजित केला होता. एवढंच सांगेन मी की बारामतीमध्ये पूर्ण विकासाच्या नावाखाली मात्र जनसामान्याची, बहुजनांची, वंचिताची आणि दुर्बल घटकांची मात्र फसवणूक आजपर्यंत होत आलेली आहे. परंतु येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही. आज आपण बघतो आहोत की मराठा आणि ओबीसी आरक्षणामध्ये जो वादंग उठलेला आहे त्याला सुद्धा राजकारणी सुद्धा मंडळी कारणीभूत आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना मग कुठलाही पक्ष असो, परंतु कुठल्याही पक्षाने आजपर्यंत धनगर समाजालाही न्याय दिलेला नाही आणि जाणीवपूर्वक आरक्षणापासून वंचित ठेवून केंद्र आणि राज्य सरकार मात्र सामान्य जनतेला या गोष्टींपासून, सुविधांपासून वंचित ठेवण्याचं पाप करत आहेत. आणि त्यामुळेच येणाऱ्या काळात ओबीसी वंचित दुर्बल घटक हा न्याय या वंचितांना आणि ओबीसी चेहऱ्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. मी कल्याणी वाघमोडे आज या लोकसभेच्या रणांगणात मैदानात उतरलेली आहे आणि बराचसा प्रतिसाद या सामान्य जनतेचा या ठिकाणी आहे आणि हा हीच सामान्य जनता हा बदल घडवल्याशिवाय राहणार नाही.